रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
वाचे रामकृष्ण वाचे. धन्य जगी तोची एक, तोच धन्य आहे. कसा? सुखदुःखी समान, सकळ जीवांचा कृपाळ. आमचे संत सुखदुःखामध्ये समान अशा स्वरूपाचे आहे. कोणतंही दुःख आलं म्हणून विचलित झाले नाही. आपलं बघा बरं, थोडं दुःख येऊ द्या महाराज, थोडस महाराज आपल्यासारखं विचलित कोणी होत नाही. तसं तर ज्ञानोबरायांनी या संसारात सुखच नाही असं सांगितलेलं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, इंगळाचं आथरुण केलं, इंगळी असते ना विंचू, त्याच्यामध्ये इंगळ एक असतो ज्याच्यामध्ये जास्त विष असतं, त्याच्या शयेवर कुणी जर झोपला तर त्याला सुख मिळेल का? मिळेल का? फुलाच्या शयेवर झोपला तर सुख मिळेल, पण त्या इंगळाच्या कोणी जर शयेवर झोपला तर त्याला सुख मिळेल का? 100% नाही मिळणार. तसं या संसारामध्ये सुद्धा सुख नाही. जैसी सुखनिद्रा अंथरुणी इंगळाच्या, इंगळाच्या त्या शयेवर जसं सुख प्राप्त होत नाही, तसं या संसारामध्ये सुख नाहीच, सुख मिळणार नाही. मिळन ते दुःखच मिळणार आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये सुखदुःखाचा विचार न करता जे पुढे निघतात आणि परमार्थ करतात आणि परमार्थ करून समाधान आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतात, अशी महापुरुष फार विरळी आहे. संतुष्ट चित्त असणारे, संतुष्ट सदा चित्त, सदा सर्व काळ, नाही हळहळ, कोणत्याही प्रकारची ज्यांच्या चित्तामध्ये हळहळ नाही. महाराज आपलं असं आहे, आपलं समाधान फारसं टिकाऊ नाही. आपलं समाधान म्हणजे कसं, पाण्यावरचा बुडबुडा. आता सोयाबीनचे खळे झालेत ना, सोयाबीनचे भाव अचानक वाढले असं समजा, आता वाढलेले नाही पण वाढले असं समजा, 7,000 रुपये भाव झाला. नाव काय आपलं? कैलास भाऊंना भरपूर सोयाबीन झाली आणि मग कैलास भाऊंनी जी सोयाबीन, त्या सोयाबीनीचं खळं केल्यावर भरपूर सोयाबीन झाली म्हणून मार्केटला नेली, 7,000 रुपये भाव मिळाला. आणि मग 7,000 रुपये भावानं कैलास भाऊ आनंदी होऊन घरी येत होते. घरी येता येता तिकडून कैलास भाऊचे मित्र रामभाऊ भेटले. मग दोघांमध्ये चर्चा झाली. कैलास भाऊंनी सांगितलं, म्हटले, रामभाऊने विचारलं काय भाव गेली सोयाबीन तुझी? मग कैलास भाऊनी सांगितलं 7,000 रुपये गेली म्हणले. मग कैलास भाऊन साहजिकच विचारलं तुमची किती गेली? त्यांनी म्हणले 7,500 रुपये.
आता इतके वेळ ते आनंदात होते का नाही? मोठा आनंद होता, अंतकरणामध्ये समाधान होतं, वाह माझ्यासारखा सुखी कोणीच नाही. नवे नवे आता माझ्यासारखा आनंद नाही. समाधान किती काळ राहिलो? अल्पकाळ होतं महाराज. थोड्या वेळ समाधान, दुसऱ्याचं बघितलं समाधान, आपलं समाधान संपलं. काय काय माणसं अशी वृत्ती फार विचित्र असतात, अन्य अन्य प्रकारच्या वृत्तीची माणसं समाजात दिसून येतात. एका माणसाने ट्रॅक्टर घेतला, मस्त त्याने ट्रॅक्टर घेतला, बंगला बांधला. त्याचा शेजारचा एक दिवस डॉक्टरकडे गेला आणि म्हणला, महाराज, डॉक्टरला म्हणला, डॉक्टर साहेब फार पोट दुखतंय. म्हटलं, इतकं दुखतंय पोट, काय सांगावं, बरेच औषधं खाली पण काय पोट राहत नाही. डॉक्टरांनी बरेच ते आता त्यांच्याकडं स्टॅटस्कोप असते, लावलं इथं तिथं लावलं, बघितलं, काही खाल्लं होतं का म्हटले, हा मिरची खाली होती का, तिखट काही खाल्लं होतं का, काही न शिजलेलं खाल्लं होतं का? म्हणे आमची बायको चांगली आहे, चांगला स्वयंपाक करते, कच्चं काही ठेवत नाही आणि व्यवस्थित आम्हाला खाऊ घालते. म्हटले पोटही दुखण्याचं काही कच्चंही नाही खाल्लेलं. म्हटले दुखतंय कशामुळं? म्हटले काय झाले, 4 दिवसापूर्वी आमच्या शेजाऱ्याने ट्रॅक्टर घेतलाय म्हटले महाराज, आणि तसपासून हे जे पोट दुखतंय ते काही थांबायला तयार नाही. असं काही समाधान आपलं आहे. एखाद्याचं काही कल्याण झालं, एखाद्याचं काही चांगलं झालं की आपलं समाधान बिघडल्याशिवाय राहत नाही. पण आमच्या संतांचं समाधान तसं नाही. जगद्गुरु तुकोबारायांचं प्रतिकूल परिस्थितीमध्ये निर्माण झालेलं काय आहे? समाधान आहे. किती प्रतिकूल परिस्थिती आहे? कोपला पाटील,
गावातले लोक आता मज भीक कोण घाल.
हा भीक कोण घाली, आता मला कोण वाचवणार आहे? गावचा पाटीलच कोपलाय महाराज, विरोधात सगळे सगळे सोयरे गेले आणि कोणीही संबंधी प्रेमाने बघा, निकवड्या निष्ठुरा जेवी उबगी जे सोयरा. ज्ञानोबाराय म्हणतात जो निकवडा आहे म्हणजे ज्याच्याकडे धन नाही आणि निष्ठुर जो आहे त्याच्याकडे पाहुणे सुद्धा येत नाही हो. पाहुणे कोणाकडे जात असतात? सोयरे संबंध सुद्धा माणूस कोणाकडे बघून करत असतो? ज्याच्या घरी चांगली संपत्ती आहे, अनुकूलता आहे. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, यस्यास्ति वित्तम स नरः कुलीनः. ज्याच्याकडे वित्त आहे तोच नरक आहे. कुलीनः सच पंडितः सच विधिज्ञः, तो विद्वान आहे, पंडित आहे, सर्व मान्यता आहे जगी, त्याचीच मान्यता आहे. ज्याच्याकडे काय आहे? धन आहे, धन. बलाढ्य जो आहे, पैशाने जो मातबर आहे, आणि जे ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांच्याकडे कोणीही जात नाही महाराज. तुकोबारायासारखा मांडलिक त्या काळामध्ये कुणी नव्हता, परंतु आपल्या जेवढे काही 14 जे सावकारीचे खत होते, पत्र होते जुने, ते सगळे महाराजांनी कुठं बुडवले? इंद्रायणीच्या डोहात बुडवले आणि फकीर झाले फकीर. सगळं सोडून दिलं महाराज आणि मग परमार्थ करू लागले. एक गोष्ट सांगतो, सर्व सोडून जो परमार्थ करतो त्याचाच परमार्थ हा कडेल जात असतो. काही माणसांना वाटतंय प्रपंच करावा आणि परमार्थ करावा. तुकोबाराय म्हणतात, दोही पेवावरी ठेवू जाता हात आणि होय अपघात शरीराचा. शरीराचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला वाटतं संसार करावा. काही काही प्रमाणात महाराज काही लोक अशी लावून घेतात, सुखी करावा संसार, सांडावे न सांडावे दोन्ही वार. सुखी संसार करावा महाराजांनी आमच्यासाठी सांगितलं. काही महाराज, काही मंडळी अशी असतात प्रमाणांचा दुरुपयोग करतात. एक मनुष्य आमच्या आश्रमात येऊन राहिला आणि आमचे महाराज ज्या ठिकाणी सद्गुरू महाराज राहायचे तिथं राहायचा. इंजिनियर होता चांगला, शिकलेला सवरलेला, रोज तिथं झोपायचा. आम्ही पाठाला बसलेलो असायचो आणि तो फक्त झोपायचं काम करायचा. मग त्याला आम्ही विचारलं, तू हे झोपायसाठी इथं आलाय का? खरं तर संतांकडे कशासाठी जावं? काहीतरी मार्गदर्शन मिळावं, काहीतरी जीवनामध्ये संस्कार निर्माण व्हावे यासाठी संतांची गाठभेट घ्यावी. मग हा कशासाठी आलेला होता? तो म्हटलं मी फक्त झोपण्यासाठी आलो. अहो तुमच्या तुकोबारायांनी सांगितलेलं आहे म्हणे. म्हटलं काय? पडून राहे न तये ठाई, उगाच संतांची ये पायी. याला म्हणतात प्रमाणांचा दुरुपयोग. अशी काही मंडळी प्रमाणांचा दुरुपयोग करणारी आहे. तसं संसार हा करायला निश्चितच सांगितलेला आहे, परंतु अग्रगणी जर काही ठेवायचं असेल तर तो परमार्थ आहे. परमार्थ आपण साध्य केला पाहिजे. अनर्थ सर्व एव अर्था परमार्थ सदृक. शास्त्रकार म्हणतात सर्व अनर्थांना निर्माण करण्याचं सामर्थ्य जर कशात असेल तर त्या अर्थामध्ये आहे. आणि परमार्थ एकच आपल्यासाठी कल्याणाचा आहे. म्हणून माणसाने आपल्या जीवनामध्ये काही घडलं न घडलं पण परमार्थ करूनच घेतला पाहिजे. याची देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान कोठे नाही. महाराज आपल्यालाच ज्ञान दिलेलं आहे आणि म्हणून भजन करण्यासाठी हाच देह आपल्याला सुलभ आहे. या देहामध्ये भगवत भक्ती करावी, नाम साधना करावी, चिंतन करावं, संतांच्या चरित्राचं अनुकरण करावं, संत चरित्र गावं, यामध्ये आनंद घ्यावा. असा आनंद ज्यांच्या जीवनामध्ये दिसून येत होता असे आमचे तुकोबाराय. या तुकोबारायांच्या जीवनामध्ये अत्यंत संतोष होता आणि कोणीही भेटला तर तुकोबारायांच्या चेहऱ्यावर एक हास्य असायचं.
आणि तुकोबाराय आनंदात असायचे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची. महाराज, आनंदाचा डोहही आनंदाचा आहे आणि आनंदाचे तरंग म्हणजे लाटा हे देखील आनंदाचे आहे. पण हा आनंद जगद्गुरु तुकोबारायांच्या ठिकाणी होता. मग साधकांनी विचारलं, महाराज तुम्ही या जीवनामध्ये एवढ्या प्रतिकूल अवस्थेमध्ये असताना सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आमच्या ठिकाणी का नाही? काय असं झालं आहे? आम्ही एवढा चांगला प्रपंच करूनही आनंद मिळत नाही, मिळाला नाही. खूप प्रयत्न केला, खूप सुंदर प्रपंच केला, घरामध्ये कशाचीही कमी नाही, पण एक गोष्ट शेवट कमी वाटते, आमच्या जीवनात आनंद नाही, समाधान नाही, संतुष्टता नाही. तुम्ही असं काय केलंय की तुम्हाला तो आनंद नित्य काळ आहे, चेहऱ्यावर तो दिसतोय, ते तेज तुमच्या चेहऱ्यावर झळकतंय. महाराजांनी सांगितलं, बाबा या जन्मात आल्यानंतर आम्ही संतांचा संग केला आणि संतांची संगती प्राप्त होऊन आम्हाला संतांनी काही साधनं सांगितली आणि ती साधना आम्ही आमच्या जीवनात केली आणि त्या साधनेचा फलपरिपाक की आमच्या जीवनामध्ये समाधान हे नित्य काळ आहे. अभंगाच्या प्रथम चरणात
सदा नाम घोष करू हरिकथा, सदा नाम घोष करू हरिकथा,
सदा नाम घोष हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा.
करू हरी
हे सदा नाम घोष करू हरिकथा, सदा नाम घोष करू हरिकथा.
ए सदा नाम घोष हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा.
हे जेणे सदा चित्त समाधान, जेणे सदा चित्त समाधान, सर्व सुख ज्ञान सर्व अलंकार, सर्व सुख ज्ञान सर्व अलंकार.
ए तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, चालो सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व अलंकार.
सर्व अलंकार
हे सदा नाम घोष करू हरिकथा, तेणे झाला चित्त समाधान, तेणे झाला चित्त समाधान, तेणे सदा चित्त समाधान.
सदा नाम घोष करू हरि कथा, सदा चित्ता समाधान, सदा चित्ता समाधान, सदा चित्ता समाधान.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.